नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
निपाणी ग्रामीण भागात सोयाबीन मळणीला गती, पाऊस थांबल्याने शेतकरी राजा सुखावला. गेले दोन तीन दिवस पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी शेती शिवारात सोयाबीन काढून सकाळी दहा वाजता मिळेल त्या ट्रॅक्टरच्या मळणी मशीनने सोयाबीन मळणी केली जाते. एक एक ठिकाणी पैरा पद्धतीने सकाळी लवकर उठून सोयाबीन काढून मजुरांना हजेरी देऊन चहा नाश्ता जेवणाची मेजवानी देऊन दुपारपर्यंत ट्रॅक्टरच्या साहाय्याने सोयाबीनची मळणी करून पावसाच्या आधी घरात सोयाबीन पोचवण्याचं काम शेतकरी वर्ग उरकून घेत आहे. समोर दिवाळीचा महत्त्वाचा सण असल्यामुळे सोयाबीनची विक्री करून दिवाळी साजरी करावी या अपेक्षेने शेतकरी बांधवांची सोयाबीन मळणीसाठी एकच धांदल उडत आहे. भरीत भर म्हणून या भागात सुद्धा आता इंडस्ट्रीयल उद्योग वाढत असून इंडस्ट्रीयल उद्योगामुळे मजूर मिळत नाहीत अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. सात ते आठ मजूर एकत्रित येऊन ग्रुप करून खंडितच एकरी तीन चार हजार रुपये घेऊन सोयाबीन काढणे ते मळणी करून शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन पोच करणे व इतर कामासाठी शेतकरी वर्गाची खूप धावपळ होत असून पावसापासून पिकाचे नुकसान होऊ नये म्हणून ताडपदऱ्यांचा आधार घेऊन कामे चालू आहेत. या परिसरात कुमार कंकणवाडी यांच्या ट्रॅक्टर मळणी मशीनला सगळीकडे मागणी असून यश कौंदाडे या शेतकऱ्याच्या शेतातील मळणी करतानाचे दृश्य हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी कॅमेरा बंद केला आहे. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.